नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
फटाके वाजवताना झालेल्या वादातून तरुणाचा मृत्यू. हडपसरमधील रामटेकडी परिसरात दोन गटांमध्ये हाणामारी. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी फटाके वाजवण्याच्या किरकोळ कारणावरून सुरू झालेल्या वादातून हडपसरमधील रामटेकडी परिसरात दोन गटांत झालेल्या हाणामारीत गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या प्रकरणी वानवडी पोलिसांनी एकाला अटक केली असून त्याच्या साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृत तरुणाचे नाव जितेंद्र परमेश्वर ठोसर, वय पस्तीस वर्षे, राहणार रामटेकडी हडपसर असे आहे. त्याचा शुक्रवारी सकाळी उपचारादरम्यान मृत्यू झाला. पोलिसांनी खन्नासिंग अजित सिंग कल्याणी, वय पंचेचाळीस वर्षे, राहणार साई मंदिर रामटेकडी याला अटक केली असून त्याच्यासोबत असलेल्या इतर साथीदारांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी प्राजक्ता अविनाश देडगे, वय पंचेचाळीस, राहणार रामटेकडी यांनी वानवडी पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. घटनेचा सविस्तर तपशील. फिर्यादींचा भाचा यश विश्वजित ठोसर, वय तीस वर्षे, हा रामटेकडी परिसरात चायनीज खाद्यपदार्थ विक्रीची गाडी लावतो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करण्यासाठी ठोसर कुटुंबातील सदस्य त्या ठिकाणी आले होते. त्याचवेळी आरोपींनी पेटते फटाके रस्त्यावर फेकले. त्यातील एक फटका यशच्या गाडीजवळ फेकल्याने त्याने विरोध केला. गाडीवर तेल आणि सिलिंडर आहे, त्या दिशेने फटाके फेकू नका असे सांगितल्याने आरोपी चिडले. त्यानंतर आरोपी खन्नासिंग कल्याणी आणि त्याचे साथीदार हातात पाईप व तीक्ष्ण शस्त्रे घेऊन आले. त्यांनी वंश ठोसर आणि जितेंद्र ठोसर यांच्यावर शस्त्रांनी वार केले. तसेच फिर्यादी प्राजक्ता देडगे, त्यांचे पती अविनाश व सासू नीलावती यांनाही पाईपने मारहाण केली. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या जितेंद्र ठोसर यांचा शुक्रवारी पहाटे उपचारादरम्यान मृत्यू झाला. घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाकडे करत आहेत, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक भाऊसाहेब पाटील यांनी दिली. दरम्यान आरोपी खन्नासिंग कल्याणी यानेही परस्परविरोधी फिर्याद दिली असून त्याच्या मुलगा व पुतण्याला ठोसर व देडगे यांनी मारहाण केल्याचा आरोप केला आहे. दोन्ही बाजूंनी मिळालेल्या तक्रारींवरून पोलिसांनी गुन्हे नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.